शाळेतून मुलांना स्कूल बसमध्ये घेऊन घरी सोडण्यासाठी जात असताना गाडगेनगर समता कॉलनी येथे एका कारला धडक लागल्याचे कारण सांगून इसमाने स्कूल बसच्या संतापात काचा फोडल्यात. त्याची बरेचदा बस चालकाने माफी सुद्धा मागितली, मात्र त्याच्यासोबत अरेरावी करून बसचे वायफर तोडून काचा फोडण्यात आल्या. यावर बस चालकाच्या तक्रारीवरून तिघांविरुद्ध गुन्हे दाखल केले.
शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बसमध्ये घेऊन ठिकठिकाणी सोडून देणाऱ्या स्कूल बस चालकासोबत वाद निर्माण करून कारला धडक लागल्याचे कारण सांगून एका इसमाने बसच्या काचा फोडून आपला संताप व्यक्त केला. ही घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील समता कॉलनीत 20 जुलैला सायंकाळी घडली. पोद्दार शाळेचे 15 विद्यार्थी MH 27 BY 5009 क्रमांकाची स्कूल बसमध्ये बसून बसचे चालक गजानन दुर्योधन कासमपुरे समता कॉलनीत दाखल झाले. अशात सुनील धोटे यांच्या घरासमोर जात असताना MH 27 DL 8030 क्रमांकाची कार पार्क होती. या दरम्यान स्कूल बसला जाण्यासाठी जागा नसल्याने त्याच ठिकाणी बस उभी करण्यात आली. अशात सुनील धोटे दाखल होऊन त्यांच्या कारला धडक मारल्याचे कारण सांगून धोटे यांनी बस चालक कासमपुरे यांच्यासोबत वाद घातला. धोटे यांनी रागाच्या संतापात स्कूल बसचे वायफर तोडून बसच्या काचा फोडण्यास सुरुवात केली. चालकाने बरेचदा माफी मागितली असताना सुद्धा सुनील धोटे यांनी अरेरावी करत काचा फोडल्या. घडलेला प्रकार बसच्या वाहक महिलेने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला, तर सुनील धोटे यांच्या भावाने वाहक महिलेजवळील मोबाईल हिसकावून धमकी दिली. सायंकाळी चालकाने गाडगेनगर पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुनील धोटे, त्यांचा भाऊ आणि मुलाविरुद्ध भारतीय न्याय संहिता अंतर्गत 125(2), 324(4), 351(2), 351(3), 352 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.
मी शाळेतून निघालो, बस घेऊन पोरांना सोडायसाठी मी त्यांच्या घरात ड्रॉप करायसाठी निघालो आणि तिथून एक समता कॉलनीतून परिसर कॉर्नरवर एक गाडी होती उभी. त्या गाडीला मला जागा नसल्यामुळे मी तिथे थांबलो. तिथून तो गाडी मालक आला आणि तो म्हणे माझ्या गाडीला लागलं. मी म्हटलं तुमच्या गाडीला न लागता न पाहता तुम्ही माझ्या गाडीचे वायफर तोडून त्याने माझ्या साईड खिडकीला काच फोडला आणि लेफ्ट साईडचा पण काच फोडला.